Maha Krushidarshan तुमचं स्वागत. मान्सून पुढे सरकला. महाराष्ट्राच्या या नऊ जिल्ह्यात मुसळधार पाऊस. दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान आणि निकोबार बेटातील काही भागांमध्ये नैऋत्य मान्सून पुढे जाण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आज आणि उद्या मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना अलर्टही जारी करण्यात आला आहे. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाल्यानंतर आता पुढे सरकण्यास सुरुवात झाली आहे. येत्या चोवीस तासात दक्षिण पूर्व अरबी समुद्रासह मालदीवच्या काही भागात मान्सूनचा प्रभाव जाणवू शकतो. दरम्यान राज्यात आता पुन्हा अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवला आहे. येत्या तीन ते चार तासात अहमदनगर, जळगाव, नाशिक, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह तुफान पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे.